सांगली जिल्हा मात्र सध्या एका घटनेनं पूर्णपणे हादरून गेला आहे. ते म्हणजे पैलवान गणपती जाधव यांच्या हत्येनं मात्र पूर्ण खानापूर तालुका हादरून गेला आहे. कारण की गुरुवारी मध्यरात्री जुन्या भांडण्याच्या रागातून हे कृत्य झाल्याची माहिती समोर येत आहे. राह राहुल जाधव हे कर्वे येथील स्मशानभूमीजवळ असलेल्या विटा तासगाववरील पुलावर गुरुवारी मध्यरात्री बाराच्या सुमारास होते. यावेळी अचानक या ठिकाणी हल्ले हल्लेखोरांचे टोळके आलं. त्यांनी गुप्ते आणि तलवारीच्या साहाय्याने यांच्यावर वार केले. शिवाय हॉकी स्टिकने देखील मारहाण करत पैलवान राहुल जाधव यांना संपवलं. तसेच माणिक संभाजी परीट, गजानन शिंदे, अमृत माळी, नयन धाबी, प्रफुल्ल कांबळे आदी जण मात्र यांनी हल्ला केल्याचा आरोप राहुल जाधव यांच्या भावाने केला आहे. तसेच यातील माणिक परीट, गजानन शिंदे आणि नय नयन धाबी या तीन संशयितांना पोलिसांनी ताब्यात घेतलं असून पोलीस पुढील तपास करत आहेत.